दिल्ली स्फोटाप्रकरणी अमित शहांच्या उपस्थितीत गृहमंत्रालयाची बैठक सुरू. दिल्लीचे पोलीस आयुक्त बैठकीसाठी उपस्थित. IB प्रमुख, NIA प्रमुख, गृहमंत्रालयाचे वरिष्ठ अधिकारी हजर. दिल्लीमध्ये लाल किल्ल्याबाहेर झालेला स्फोट आत्मघाती हल्ला असल्याचा संशय. जैश ए मोहम्मदच्या फरीदाबाद मॉडेलमधील दहशतवाद्यांचा सहभाग असल्याची शक्यता. मृतांची DNA taste होणार. दिल्लीमध्ये स्फोट झालेल्या कार मालकाचं पुलवामा कनेक्शन समोर. स्फोटापूर्वी कारवर फरीदाबादमध्ये दंडात्मक कारवाई. जप्त केलेल्या 2900 किलो अमोनियम नायट्रेटचा स्फोटाशी संबंध. दिल्लीतील स्फोटातील मृतांची संख्या वाढली. आतापर्यंत 12 जणांचा मृत्यू तर 20 जण जखमी. एक संशयित पोलिसांच्या ताब्यात. आज चांदणी चौक परिसर बंद. दिल्लीतील स्फोट झालेल्या कारचा स्फोटापूर्वीचा CCTV समोर. कारमध्ये फरीदाबाद मॉडेलचा प्रमुख सदस्य डॉक्टर उमर मोहम्मद असल्याची माहिती. दिल्लीतील कार स्फोटानंतर नागरिकांची जीव वाचवण्यासाठी पळापळ. जीव वाचवण्यासाठी नागरिक सैरावैरा धावले. CCTV footage समोर. दिल्ली कार स्फोट प्रकरणाच्या तपासाला वेग. FSL, NIA, NSGची टीमकडून घटनास्थळाची पाहणी. घटनास्थळावरून काही वस्तू जप्त. रॅपिड ॲक्शन फोर्स देखील घटनास्थळी दाखल. लाल किल्ला स्फोटानंतर तपास यंत्रणा ॲक्शन मोडवर. 13 संशयित चौकशीसाठी ताब्यात घेतल्याची माहिती, तर 200 पोलिसांकडून CCTVची तपासणी. दिल्लीतील स्फोटानंतर मुंबईसह राज्यात हाय अलर्ट. मुंबई, पुणे, Nagpur आतील महत्त्वाच्या ठिकाणी सुरक्षा वाढवली. श्वान पथकाच्या मदतीनं वाहनांची तपासणी. धार्मिक स्थळांवरील बंदोबस्तात देखील वाढ. बिहारमध्ये दुसऱ्या टप्प्यासाठी मतदान सुरू. सकाळी 9 वाजेपर्यंत 14.55% मतदान. 122 मतदारसंघांमध्ये 1302 उमेदवारांचं भवितव्य ठरणार. 14 नोव्हेंबरला मतमोजणी. पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरणी अंजली दमानिया बावनकुळेंची भेट घेणार. दमानिया पार्थ पवारांविरुद्ध रितसर तक्रार दाखल करणार. पार्थ पवारांनी 1800 कोटींची जमीन 300 कोटींना हडपल्याचा आरोप. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि अधिवेशनावर बैठकीत चर्चा होण्याची शक्यता. निवडणुकीआधी कोणती मोठी घोषणा याकडे लक्ष. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजपची मोर्चे बांधणी. फडणवीस यांच्यासोबत सर्व जिल्हा निवडणूक प्रभारी उपस्थित राहणार. महायुतीच्या समन्वय समितीचीही आज बैठक.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत आज महाविकास आघाडीचीही महत्त्वपूर्ण बैठक. यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये सकाळी 11 वाजता चर्चा होणार. प्रमुख नेते बैठकीला उपस्थित राहणार. मुंबई, Nashik, Nagpur, संभाजीनगरसाठी आज आरक्षण सोडत. इच्छुक उमेदवारांचं भवितव्य ठरणार. एमसीएच्या अध्यक्षपदी अजिंक्य नाईक यांची बिनविरोध निवड. इतर पदांसाठी उद्या निवडणूक होणार. अध्यक्षपदासाठी अनेक जण होते इच्छुक. जुन्या वादातून तरुणाचा धारदार शस्त्रानं वार करून खून. छत्रपती संभाजीनगरच्या पैठण गेट भागातील घटना. घटनेनंतर संतप्त जमावाकडून वाहनांची तोडफोड. मध्यरात्री आरोपी ताब्यात.